नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
दोन हजार पंचवीसच्या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्याच्या दोन डिसेंबरला तुम्हाला आम्हाला सर्वांनाच आपल्या जेजुरी नगरीचा, खंडेरायाच्या या नगरीचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडायचे. या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजीव सोनवणे असतील, त्याचप्रमाणे नगरसेवक पदाचे सर्व वीस उमेदवार यांचा खंडेरायाला त्या ठिकाणी नारळ वाढून पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आज प्रचाराचा शुभारंभ आम्ही सर्वच भारतीय जनता पक्ष परिवाराच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. मला जेजुरीकरांना सांगायचं, कारण जेजुरीचं आणि माझं एक दृढ आणि वेगळं असं नातं आहे, कारण माझं जन्मगाव हे जेजुरी आहे. आपण सर्वांनी मोठ्या विश्वासाने दोन हजार सोळा साली माझ्या नेतृत्वाखाली नगरपालिकेची धुरा आपण त्या ठिकाणी जेजुरीची माझ्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिली आणि आपण पाहिलं असेल मागच्या पाच आठ वर्षापैकी पाच वर्ष त्या कार्यकाळामध्ये आम्ही त्या ठिकाणी जेजुरीमध्ये नाट्यगृह असेल, जेजुरीमध्ये एक चांगलं अशा प्रकारचं गार्डन असेल, आज आपला भव्य दिव्य असं झालेला होळकर तलावाच्या शेजारचा पालखी तळ असेल, आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या स्वप्नातील तीर्थक्षेत्र विकास आराखडा त्या ठिकाणी पूर्ण करून आज मंदिराची झालेलं त्याच्यातल्या पहिल्या फेजचं जवळपास एकशे दहा कोटीचं आणि एकशे पंचावन्न पेक्षा जास्त असणाऱ्या दीपमाळांचं काम किती सुरेख आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पुरातत्व खात्याच्या माध्यमातून केलं, हेही सर्व आपण सगळ्यांनी बघितलंय. येणाऱ्या काळामध्ये आज आपल्या जेजुरीमध्ये आपण काही रस्ते, धालेवाडी सारखा रस्ता बघितला असेल, आपण कडेपठारच्या बाजूला जाणारा रस्ता बघितला असेल, कडेपठारच्या होऊ घातलेल्या पायऱ्या बघितल्या असतील, अशा प्रकारची कितीतरी विकासाची कामं आणि विकासाचं द्वार आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये देवेंद्रजींच्या साहाय्याने त्या ठिकाणी उघडण्याचा प्रयत्न केला. आपल्याला लक्षात असेल की आपल्या जेजुरीला त्या ठिकाणी नागरे आणि मांडकी दोघातून पाणी येत होतं आणि त्यासाठी एक विशेष योजना आपण अमृत दोन मधनं वीर धरणावरून जेजुरीपर्यंत जेजुरीपर्यंत जेजुरी नगरपालिकेच्या क्षेत्रापर्यंत त्या ठिकाणी आणण्याचं आश्वासित आपल्या सर्वांना केलं होतं. आणि आपल्याला लक्षात असेल ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्याच्या संदर्भातलं अमृत दोन मध्ये राज्याचे त्यावेळेचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकारच्या माध्यमातून जवळपास एकशे पंचवीस कोटी रुपयांची निधी त्या ठिकाणी टाकण्यात आला. त्याला अधिकचा आणखी निधी आम्ही मागणी करून होळकर तलाव आणि पेशवे तलाव या दोन्हींना त्या ठिकाणी आपण साठवण तलाव म्हणून करून कायमस्वरूपी जेजुरीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ती योजना केली. आपल्याला माहिती आता असणारे अकार्यक्षम लोक आणि खऱ्या अर्थाने आमच्या बरोबर असणारी काही मंडळी आणि समोर असणारी काही मंडळी ज्यांना कधीही जेजुरीचा विकास दिसत नाही किंवा जेजुरीकर हे खुंटीत तिथंच राहावेत आणि यात्रेपुरतेच अवलंबून राहावेत अशा प्रकारची प्रवृत्ती असणाऱ्या लोकांनी मागच्या पूर्ण एक वर्षामध्ये प्रशासन काळामध्ये एक वर्षाच्या प्रशासन काळामध्ये साधं झालेल्या टेंडरची वर्क ऑर्डर सुद्धा घेता आली नाही आणि केवळ ते आपल्या तुमच्या आमच्याकडे बोट दाखवत राहिले की तीन दिवसांनी पाणी येते, चार दिवसांनी पाणी येते. खरं म्हणजे ही अकार्यक्षमता ही त्या मंडळींची आहे, कारण त्यांनी वर्क ऑर्डर केली नाही. आपण बघितलं असेल कैलासवासी चंदूकाका जगतापांनी ज्यावेळेस सासवडला पाणी आणलं दोन हजार चारला, अवघ्या एक्क्याऐंशी दिवसामध्ये वीरवरून सासवडपर्यंत तेहतीस किलोमीटरची पाण्याची लाईन आली आणि आपल्या सर्व जेजुरीकरांना लक्षात असेल, मागच्या वर्षी मी म्हटलं होतं ज्याप्रमाणे सासवडची लाईन झाली तशाच प्रमाणे विक्रमी वेळेमध्ये तीन महिन्यामध्ये आपण जेजुरीला पाणी आणू. परंतु दुर्दैव असं आहे की मला पाय उतार व्हावं लागलं आणि मधल्या काळामध्ये प्रशासन सगळीकडे असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी नगरसेवक आपले नगराध्यक्ष नसल्यामुळे विनाताई आपल्याला त्या ठिकाणी ही गोष्ट इम्प्लिमेंट करता आली नाही. परंतु जेजुरीकरांना मला सांगायचंय, ह्या मंडळींना सातत्याने आपल्याला वंचित ठेवायचंय. आज ती मंडळी म्हणजे कोण येतो? मधल्या सत्तेच्या काळामध्ये सुद्धा कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतले, कोणी फायदा घेतला, सगळं माहिती आहे जेजुरीकरांना, बरोबर का नाही? मी सांगायची गरज नाहीये. अलीबाबा आणि चाळीस चोरटीची टोळी आणि त्याच्याबरोबर खऱ्या अर्थाने पूर्ण जेजुरीला वेठीला धरणारी मंडळी, त्यांना कंटाळून तुम्ही त्या ठिकाणी माझ्या नेतृत्वाखाली पाच वर्षापूर्वी त्या ठिकाणी दोन हजार सोळाला निर्णय घेतला आणि आम्ही खऱ्या अर्थाने जेजुरी बदलायचा प्रयत्न केला. स्वच्छ भारतमध्ये सुद्धा एकोणीसाव्या क्रमांकावरती देशामध्ये जेजुरीचं नाव त्या ठिकाणी आलं. हे कार्यकर्तृत्व खरं म्हणजे त्या काळात विनाताईंच्या बरोबर इतर सर्व नगरसेवकांनी केलं. आज बघितलं असेल मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्या ठिकाणी प्रशासक आल्यानंतर कशा प्रकारे हळूहळू करून वेठीला धरलं गेलं आणि मागच्या सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी तालुक्याचा प्रमुख असेल किंवा इतर सर्व मंडळींची ज्यांनी आतापर्यंत देशामध्ये विविध पदं भूषवली, राज्यामध्ये विविध पदं भूषवली, परंतु आपल्या गावातली पूजा त्यांना सुरू करता आली नाही. आली का सुरू करता? मी प्रयत्न केला. दोन हजार सोळाला मी आपल्या सगळ्यांना शब्द दिला होता, सातत्याने नगराध्यक्ष म्हणून आम्ही सगळेजण पाठपुरावा करत राहिलो. दोन हजार एकोणीसला आपण सगळ्यांनी मला आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलं. मी म्हटलं पहिल्या दिवशी पंधरा दिवसामध्ये मी करतो, परंतु असोच मला कुबडी होती, बरोबर ना? आणि त्या कुबडीनेच आतापर्यंत या गोष्टी लांबवून ठेवल्या होत्या आणि त्याच्यामुळे पूजा सुरू होऊ शकली नाही, कारण काही मंडळी त्यांचे कान भरणारे होते जेजुरीमधले आणि त्यांनी काय केलं की आपली लोक आपल्या जेजुरीतली लोक जी कुलधर्म कुलाचार करतात त्या सगळ्या मंडळींना आर्थिकदृष्ट्या आहे त्या जागेवरती ठेवायचं, त्यांचा आर्थिक विकास नाही झाला पाहिजे. तुम्हाला आठवत असेल दोन हजार वीस एकवीस ला आपण पीएमपीएल ची गाडी सुरू केली. नव्वद टक्के जेजुरीकर पुण्याला जाताना सुद्धा फोर व्हीलर घेऊन जात नव्हते, पीएमपीएलच्या एसी गाडीने पुण्याला जायचे आणि खरेदी करून यायचे. बरोबर का चुकीचं? अचानकपणे त्या काळामध्ये मधल्या काळामध्ये पीएमपीएल बंद केली. आज जेजुरीकरांना वेठीला धरण्याचं काम केलं जातंय. मला जेजुरीकरांना विनंती करायची, मागच्या काळामध्ये आमच्याकडे अर्धवट सत्ता होती, कोणीतरी आम्हाला खांदा द्यायला होता, परंतु आज पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा जो पॅनल आहे, भारतीय जनता पक्षाचे जे नगराध्यक्ष आहेत सचिनजी सोनवणे आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांच्या पाठीशी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. हे आपण सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही प्रयत्न करतोय देवेंद्रजींनी त्या ठिकाणी आपल्या जेजुरीमध्ये जेजुरीकरांना येऊन संबोधित करावं की किती भक्कमपणे आम्ही सगळेजण जेजुरीकरांच्या मागे राहणार आहे. परंतु मी आपल्या सगळ्यांना खात्री देतो, उद्याच्या काळामध्ये तीन तारखेनंतर चार तारखेला आपल्याला पूजाही चालू झालेली दिसेल, पीएमपीएल पण त्या सक्षमतेने चालू झालेली दिसेल. जेजुरीचा विकास जशी आज चंपाषष्ठी आहे, बरोबर ना, आज घट बसले, आपल्या सगळ्या जेजुरीकरांना मोठ्या प्रमाणात यात्रे करूयात, सगळ्यांचे व्यवसाय उद्योग सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहेत. परंतु काही काळ असा असतो की ज्या यात्रेच्या इतर काळामध्ये अक्षरशः आपल्याला सगळ्यांच्या वरती उपासमारीची वेळ येते आणि ही वेळ आणायचं काम कोण करतं तर ही मंडळी करतात आणि नंतर मोठेपणाने आपल्याला सांगायला जातात. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगायचं की उद्याच्या काळामध्ये देवेंद्रजी आणि आदरणीय पंतप्रधान आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे आपल्या पाठीशी सक्षम आहेत. त्यामुळे शाश्वत विकास अर्धवट नाही. आज मी आपल्या सगळ्यांना सांगतो, पाद्यपूजा कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये लगेचच्या लगेच डिसेंबर महिन्यामध्ये सुरू केली जाईल आणि केवळ पाद्यपूजा सुरू नाही केली जाणार, पाद्यपूजेची लाईन पण वेगळी असणार आहे. आणि हे आश्वासन मी नाही देत, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शब्दातून मी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना देतोय. दुसरी गोष्ट, तीनशे पन्नास कोटीच्या आराखड्यामधले एकशे दहा कोटी रुपये आज आपण देवस्थानच्या मंदिरांच्यासाठी खर्च केलेला आहे. तुम्ही बघता होळकर तलावामध्ये आपण त्या ठिकाणी अहिल्या सृष्टी उभी करतोय. आपला जो एस टी स्टँड या ठिकाणी अतिभव्य होतोय, त्या ठिकाणी छत्रपती महाराजांचा पुतळा आपण त्या ठिकाणी उभा करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अतिशय सुंदर असं स्मारक संविधान स्तंभाचं त्या ठिकाणी आपण संसद संविधान स्तंभाचं उभं करतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टी उभ्या करत असताना यांना कधी काही जमलं नाही. आतापर्यंत एकच जमलं, कॉन्ट्रॅक्टरला घ्यायचं, ऐन इलेक्शनच्या काळामध्ये तोडफोड करायची, कुणाला तरी काहीतरी पैशांचं आमिष दाखवायचं, कुणाला तरी काहीतरी दाखवायचं, असं ऐकतो आम्ही, बरोबर ना? आजकाल आज काय झालंय, जेजुरीमध्ये बकालपणा किती वाढल्या सांगा मला तुम्ही. चक्रीचे धंदे चालू आहेत, नको ते धंदे चालू आहेत, गुंडगिरी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि कोण पोचतंय या गुंडांना?
बरोबर ना? आणि खऱ्या अर्थाने जर पारदर्शकपणे आपल्या तुम्हा आम्हा मुलांना, तुमच्या आमच्या मुलांना प्रगती जर करायची तर प्रगती केवळ एकच जण करू शकतो, ते म्हणजे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब. आणि आपण बघितलं असेल काशी विश्वेश्वराला तुम्ही आम्ही सगळेजण जर गेलो असलो वाराणसीला, तर आज वाराणसीचा कॉरिडॉर कशा प्रकारचा झालाय. आज आपण मल्हारी मार्तंडाच्या नगरीमध्ये आहोत. आज आपलं कुलदैवत आपलं नाही केवळ तर अख्ख्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आज जेजुरी आहे. ह्या जेजुरीचा एक चांगल्या प्रकारचा कॉरिडॉरचा आराखडा वाराणसीच्या धर्तीवरती, काशी विश्वेश्वराच्या धर्तीवरती व्हावा ही आमची इच्छा आहे. आणि हे केवळ आणि केवळ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि नरेंद्रजी मोदी साहेब करू शकतात आणि हे केवळ भारतीय जनता पक्ष करू शकतो. आज त्या ठिकाणी समाजांना दबाव आणला जातो, परंतु आज बघितलं असेल सगळ्या समाजांना समरसता जर कुणी आणली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने आणलेली. सर्व समाजांना बरोबर घेऊन जाऊन भारतीय जनता पक्ष आज विकासाचं काम करते, त्या ठिकाणी कार्यक्रम राबवतोय. भारतीयत्व, भारत भारतीयत्व आणि भारतावरती प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, ही भावना ठेवून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब काम करतायत. मी आपला सर्व जेजुरीकरांना नम्रपणे विनंती करेल, आज योगेश अण्णांच्या सारखा एक उमदा आमदार तुम्ही बघितला असेल, आपल्या पुरंदर तालुक्यातल्या सर्वसामान्य कुटुंबातला परिवार, टिळेकर परिवार दिव्यामधला, आज त्यांच्या आई नगरसेविका होत्या पुण्यनगरीमध्ये, योगेश अण्णा नगरसेवक झाले. नगरसेवक झाल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने सर्वसामान्य कुटुंबातल्या एका व्यक्तीला त्या ठिकाणी आमदारकीचं तिकीट दिलं आणि हडपसर सारख्या पुण्यामधल्या अतिशय प्रतिष्ठेच्या त्या लढाईमध्ये त्या ठिकाणी आदरणीय योगेश अण्णा पुणे पुणे शहराचं नेतृत्व त्या ठिकाणी करायला लागले. आज विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करतायत. आज जर तुम्ही बघितलं तर एक अतिशय साधं उदाहरण जर बघायला गेलं तर मोहोळ अण्णांच्या सारखं उदाहरण आहे. आज मुरली अण्णा मोहोळांचं बघितलं तर एक साधा पैलवान गडी, घरची कुठली पार्श्वभूमी राजकीय नाहीये, परंतु नगरसेवक केलं, महापौर केलं, आम खासदार केलं आणि आज देशाचे राज्यमंत्री, नगरविकास उड्डाण मंत्री आणि त्या ठिकाणी सहकारितेचं परिषद असं सगळ्यात महत्वाचं खातं त्यांना दिलं. हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षात होऊ शकतं आणि तेच आज आपल्या पॅनलमध्ये पण आपण दाखवून दिलंय. आपल्या पॅनलमध्ये सगळी मंडळी सर्वसामान्य कुटुंबातली आहेत, कोणी कॉन्ट्रॅक्टर नाहीये, कोणी पारदर्शक. सचिन शेठ सारखा एक पांढरा स्वच्छ शुभ्र चांगला अतिशय पारदर्शक असा चेहरा आपण दिलेला आहे. समोरचा चेहरा बघा जरा, घरातच काय चाललंय तुम्हाला आम्हाला तमाशा माहिती आहे. मी आता इथं बोलणं योग्य नाहीये, बरोबर ना? हा चेहरा आपला जेजुरीकरांचा असणार आहे. आपल्या जेजुरीकरांचा चेहरा हवाय स्वच्छ पारदर्शक चांगला, की ज्याला आपण अभिमानाने म्हणू शकू की बाबा हे आमचे नगराध्यक्ष आहेत, बरोबर? घरातले पण त्यांना म्हणणार नाही का म्हणतील. हे दुर्दैव आहे तुमचं आमचं. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगायचं, तिथले जरा पॅनल बघा, पॅनलमध्ये एक एक जर दिग्गज बघितले, कोणी पोलीस स्टेशनला फोटो येतो, कोणाचा तहसीलदार कचेरीत फोटो येतो, कोणाचा एस पी ऑफिसमध्ये आहे का नाहीये? आज आपण बघितलं सुशिक्षित, पारदर्शक आणि चांगल्या प्रकारचा चेहरा असणारा पॅनल, सर्वसामान्य कुटुंबातला प्रतिनिधी या ठिकाणी देवेंद्रजींच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने आपल्या सगळ्यांच्या समोर दिलाय. जास्त बोलण्यापेक्षा योगेशांचे विचार आपल्या सगळ्यांना ऐकायचे. आपल्या सगळ्यांना की उद्याच्या दोन तारखेला कमळाचं चिन्ह त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आज सर्व समाजांना मी विनंती करेन, आज आपल्या बरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून आहोत. प्रत्येक जेजुरीकर तो कुठल्याही समाजाचा असो त्याच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्याला संरक्षण देण्यासाठी, त्याची प्रगती करण्यासाठी, त्याच्या कुटुंबाची प्रगती करण्यासाठी, त्याला व्यवसायामध्ये उभं करण्यासाठी, त्याच्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्याला सक्षमपणे माझ्या माता भगिनींना सक्षमपणे उभं करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी जेजुरीकर म्हणून कटिबद्ध आहोत. आपल्याला सगळ्यांना केवळ एक विनंती आहे, पुन्हा एकदा कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण संपूर्ण पॅनलला त्या ठिकाणी निवडून द्या, एवढीच नम्रपणे विनंती करतो.